डिसेंबर दोन हजार चोवीस महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. या शपथविधी सोहळ्यात बेचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. कायद्यानुसार महाराष्ट्रात त्रेचाळीस मंत्रिपदाची तरतूद आहे. असं असूनही एक मंत्रिपद रिक्त ठेवल्याने विविध चर्चांना उधाण आलं होतं. महाविकास आघाडीतला एक मोठा नेता महायुतीत जाणार आहे, त्या नेत्यासाठीच हे मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आल्याची कुजबूज महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली. एकीकडे ही चर्चा सुरू असताना ajit pawar गटाचे आमदार आणि प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी त्यात अजून एक भर टाकली. महायुतीतलं एक राखीव मंत्रीपद sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्यासाठी रिक्त ठेवण्यात आलंय, ते लवकरच महायुतीत सहभागी होतील असं थेट वक्तव्य मिटकरी यांनी केलं. बरं, त्यानंतर काही दिवसातच jayant patil देखील आझाद मैदानात सुरू असलेल्या आंदोलनात उपस्थित राहून म्हटले की माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही. जयंत पाटलांच्या या बोलण्यानं ते महायुतीत जातीलच अशा चर्चांनी अजूनच जोर धरला. बरं, एवढ्यावरच नाही तर जयंत पाटलांच्या काही हालचालीवरून देखील असंच वाटत होतं की ते युतीत जातील, पण या सर्वावर sharad pawar सगळं बघून देखील गप्प राहिले. त्यांनी या चर्चांवर किंवा jayant patil यांच्या युतीसोबत वाढलेल्या जवळकतेवर पवारांनी काहीही बोलणं टाळलं. पण आता मात्र या सर्वच चर्चा शांत झाल्यात आणि आता थेट जयंत पाटलांनी स्पष्टीकरण दिलंय की ते युतीत का गेले नाहीत, ते sharad pawar यांच्यासोबतच का राहिले आणि कुठेतरी sharad pawar यांचाच काहीतरी मोठा डाव होता की काय अशी शंका आता जयंत पाटलांच्या या वक्तव्यानंतर यायला लागली आहे, अशी बरेच चर्चा आहे. नेमकं हेच प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नऊ जानेवारीला राष्ट्रवादी sharad pawar या पक्षाची एक बैठक झाली. त्या बैठकीत जयंत पाटलांनी एक स्टेटमेंट केलं की थोडे दिवस थांबा, मी स्वतः प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतो. त्यांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात चर्चा झाली की jayant patil sharad पवारांना सोडणार याची. त्यानंतर लगेचच चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला jayant patil यांनीच भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची मुंबई येथील शासकीय निवासस्थानी भेट घेतली. जवळपास एक तास ही बैठक झाली आणि इथूनच सुरुवात झाली jayant patil हे भाजपमध्ये जाणार या चर्चांची. त्यानंतर बारा मार्च दोन हजार पंचवीस ला माझं काही खरं नाही, माझी गॅरंटी घेऊ नका हे jayant patil यांनी केलेलं विधान, तेव्हाही यांना नेमकं काय म्हणायचं आहे याबद्दल तर्कवितर्क काढले गेले. आणि त्यानंतरची एक मोठी घडामोड म्हणजे पुण्यात झालेली एकवीस मार्चची ajit pawar आणि jayant patil यांची बंद दाराआडची बैठक. ajit pawar आणि jayant patil यांचा पहिल्यापासूनचा टोकाचा संघर्ष आपण पाहिलाय आणि हेच दोन नेते आता एकत्र येऊन बंद दाराआड बसून एकत्र बैठक घेतात म्हणजेच नक्कीच काहीतरी मोठी घडामोड घडणार असल्याचे हे संकेत आहेत असं म्हणायला हरकत नाही. अशा चर्चा बऱ्याच झाल्या, पण आता इथंच एक ट्विस्ट आला.
ajit pawar आणि jayant patil यांच्यात बंद दाराआड चर्चा सुरू होती आणि नेमकं तेव्हाच थोडा दरवाजा उघडायला आणि शरद पवारांनी आतमध्ये डोकावून पाहायला, तसाच त्यांचा फोटो आणि व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. यानंतर आता sharad pawar काय ॲक्शन घेणार का असं वाटत होतं, पण झालं उलटच. jayant patil यांची अजितदादांसोबत चर्चा झाल्याच्या नंतर jayant patil हे शरद पवारांच्या सोबत त्यांच्याच गाडीत पाहायला मिळाले. त्यामुळे खरं तर नेमकं चाललंय तरी काय असे अनेक प्रश्न उभे राहिले. त्यानंतर अशा देखील चर्चा झाल्या की jayant patil हे शरद पवारांच्या पाठिंब्याने युतीत जातील. या चर्चा बऱ्याच मोठ्या प्रमाणात होत होत्या. या सगळ्यानंतर फडणवीसांनी जयंत पाटलांचा प्रवेश थांबवला आहे असं बोललं गेलं. त्यासाठी काही कारणं देखील दिली गेली. ती कारणं काय होती तर पहिलं कारण म्हणजे शरद पवारांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते म्हणजे jayant patil. त्यामुळे फडणवीसांचा म्हणावा एवढा विश्वास अजूनही jayant patil यांच्यावर बसलेला नाही. दुसरं कारण म्हणजे कदाचित योग्य संधीची वाट फडणवीस पाहत असावेत आणि तिसरं कारण म्हणजे jayant patil येणार म्हणजे त्यांना कोणतं तरी मोठं खातं द्यावं लागेल अशी बरीच कारणं देखील त्यावेळी समोर आलेली. पण आता कुठेतरी jayant patil आता ज्या पद्धतीनं महायुतीवर टीका करतायत त्यावरून असंच वाटतंय की कुठेतरी शरद पवारांनीच अंदाज घेण्यासाठी या सर्व चर्चा घडवून आणल्या होत्या. कारण अलीकडेच jayant patil यांनी एका मुलाखतीत याबद्दल उत्तर दिलंय. jayant patil यांना प्रश्न विचारण्यात आला की तुमच्या पक्षातील अनेक नेत्यांना राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अर्थात अजितदादा गटात जाण्याची जास्त आकर्षण असल्याचं चर्चा आहे. तर यावर jayant patil यांनी स्पष्ट शब्दात उत्तर दिलं की सध्याचे राजकारण हे व्यक्ती किंवा विचार केंद्री नसून सत्ता केंद्री झालंय. उगवत्या सूर्याला नमस्कार करणारे लोक जास्त झाले आहे, त्यामुळे सत्ताप्रिय असणारे तिकडे जात आहेत आणि ज्यांना विचार प्रिय आहेत ते sharad pawar यांच्यासोबत इथं थांबले आहेत असं jayant patil यांनी म्हटलं. jayant patil यांच्या याच विधानावरून आता असं बोललं जातंय की jayant patil यांनी कुठेतरी स्वतःबद्दल देखील या उत्तरामधून स्पष्टीकरण दिलंय. पण ज्या काही चर्चा झाल्या किंवा किंवा jayant patil हे युतीत जाणार हे काही अंशी निश्चितच होतं असं देखील म्हटलं जात होतं. यामागं कुठेतरी शरद पवारांच्या डोक्यात काहीतरी वेगळं सुरू होतं आणि ते डोक्याने खेळतायत आणि एक एक डाव टाकतायत अशा चर्चा आता होऊ लागल्यात. यावर सुनील तटकरे यांनी देखील मनातल्या काही गोष्टी थेट बोलून दाखवल्यात. jayant patil राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षामध्ये येणार अशी चर्चा आहे असा प्रश्न पत्रकारांनी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना विचारला. त्यावेळी तटकरे म्हणाले की jayant patil येणार हे कोणी सांगितलं? एकोणीसशे नव्वद पासून ते प्रबळपणे काम करतायत. त्यांच्या मनातील फारसं कोणाला कधी कळलं नाही. विधिमंडळात आमची सहज भेट झाली होती. दीर्घकाळ आमचा राजकीय प्रवास सोबत झाल्यामुळे मैत्री आहे. एकदा दोनदा चर्चा झाली पण ती चर्चा वेगळी कुठली झाली नाही. पोटातले पाणी हलू न देणे ही jayant patil यांची खासियत आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील काही वाचता येणार नाही हे मात्र नक्की आहे. शेवटी ते एका राजकीय पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते नेहमीच ऍक्टिव्ह असतात असंही सुनील तटकरेंनी स्पष्ट शब्दात सांगून टाकलं. पण या सगळ्यावरून तरी असंच बोललं जातंय की या सगळ्या चर्चा घडवून आणण्यामागं शरद पवारांचाच काहीतरी मोठा डाव होता. या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांच्या मनात नेमकं काय सुरू असेल?
jayant patil यांची पुढची भूमिका काय असेल यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.